नमस्कार, मी प्राची शिरकर. प्रहार बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग जिल्ह्यातील kedarnath मधून धक्कादायक बातमी समोर आली आहे. काल सायंकाळी kedarnath मध्ये भूस्खलन झाल्याची घटना घडली. या घटनेत काही भाविकांचा मृत्यू झाला असून अनेक जण ढिगाऱ्याखाली अडकल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. kedarnathमध्ये सोनप्रयाग आणि गौरीकुंड दरम्यान मुनकटियाजवळ सोमवारी सायंकाळी उशिरा भूस्खलनाची घटना घडली. खराब हवामान, बर्फवृष्टी आणि सतत दगड मातीचे ढिगारे पडत असल्यामुळे बचाव कार्य थांबवण्यात आलं होतं. मात्र आज सकाळी पुन्हा बचाव कार्य सुरू केले असता 5 मृतदेह आणि 3 जखमींना बाहेर काढण्यात आले. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सक्षम करण्यासाठी आम्ही कुटुंब अभियान राबवत आहोत. या योजनेसाठी शिवसैनिक घरोघरी जाणार आहेत. मी आजपासून सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रात 1 लाख शिवसैनिक दररोज 15 घरांमध्ये पोहोचतील. आठवडाभरात आम्ही 1 कोटी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू असा विश्वास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राज्यात सर्वच पक्षांकडून मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. महायुतीच्या तिन्ही घटक पक्षांमध्ये जागा वाटपाची चर्चा सुरू असतानाच महायुतीचा घटक पक्ष RPI नेही जागा वाटपामध्ये उडी घेतली आहे. विधानसभा निवडणुकीसाठी आम्ही 20 जागांची मागणी करणार असल्याचं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी स्पष्ट केलंय. उत्तर प्रदेशातील कानपूर आणि राजस्थानमधील अजमेर नंतर आता महाराष्ट्रातील सोलापूरमध्ये ही मालगाडी उलटवण्याचा कट उघडकीस आलाय. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी स्थानकापासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या रेल्वे रुळावर सिमेंटचा मोठा दगड सापडलाय. लोको पायलटच्या सतर्कतेमुळे हा अपघात टळला. या प्रकरणी रेल्वेच्या वरिष्ठ विभाग अभियंत्यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सोलापूर जिल्ह्यातील कुर्डुवाडी रेल्वे स्थानकापासून पूर्वेला 700 मीटर अंतरावर सिग्नल पॉइंट जवळ रेल्वे रुळावर मोठा सिमेंटचा दगड ठेवून अपघात घडवून आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. या प्रकरणी वरिष्ठ विभाग अभियंता कुंदन कुमार यांनी अज्ञात आरोपींविरोधात फिर्याद दिली आहे. दुलीप ट्रॉफी स्पर्धेतील दुसऱ्या टप्प्याचा सामना 12 सप्टेंबरला होणार आहे. या सामन्यासाठी संघाची पुनर्बांधणी करण्यात आली आहे, कारण दुलीप ट्रॉफी खेळणाऱ्या काही खेळाडूंची वर्णी बांगलादेश विरुद्धच्या कसोटी सामन्यासाठी लागली आहे. त्यामुळे इंडिया ए, इंडिया बी आणि इंडिया सी संघ यांची उलथापालथ झाली आहे. या संघात अपेक्षित बदल करण्यात आले आहेत. शुभमन गिल याची वर्णी बांगलादेश विरुद्धच्या कसोटी सामन्यात लागली आहे. त्यामुळे इंडिया ए संघाची धुरा मयंक अग्रवालच्या खांद्यावर टाकण्यात आली आहे. मयंक अग्रवालच्या नेतृत्वात दिग्गज खेळाडूंना खेळावं लागणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.